आपलं लातूर पाण्यात. लातूरामध्ये अचानक ढगफुटी झाल्यामुळे, अतोनात पाऊस पडल्यामुळे सखोल भागात प्रत्येकाच्या घराघरात पाणी घुसल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. बऱ्याच जणांचे वाहने, दुचाकी घरांच्या समोर लावलेले चक पाण्यात वाहून जात होते. आत्तापर्यंत असे पाऊस कधी पडलेच नाहीत. पावसाळ्यातसुद्धा असा एवढा मोठा पाऊस पडला नाही, अशी प्रतिक्रिया जनतेमधून व्यक्त करत होते. लातूरामध्ये सखल भागात खोरी गल्ली असो, आदर्श कॉलनी असो, अशा सखोल भागामधील घराघरामध्ये पाणी घुसल्याने जनता सैरावैर झाली, बरेच नुकसान झाले. लातूर हे कचऱ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात घाणीचे साम्राज्य साचलेले आहे, यासाठी प्रसिद्ध होते. परंतु वरुण राजाने कृपादृष्टी दाखवून संपूर्ण रस्ते स्वच्छ आणि निर्मळ केले. बरेच जण दुचाकी वाहून जाताना चक ओढून बाहेर काढत होते. अशी परिस्थिती आज लातूरात दिसून आली. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर.
ए अरे.